जागतिक स्तरावर बुद्धिबळामध्ये भारताचं नाव उंचवणारी दिव्या देशमुख आपल्यासोबत आहे. खरं तर जागतिक स्तरावर नंबर वन असणाऱ्या बुद्धिबळपटूचा तिने पराभव नुकताच केला आणि त्यानंतर नागपुरात पोहोचली आहे. पंतप्रधानांनी सुद्धा तिचं कौतुक केलंय. दिव्या आपल्यासोबत आहे. दिव्या, सर्वप्रथम अभिनंदन. नागपूरकरांचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव उंचवलंय, काय भावना?
Thank you. मला खूप छान वाटत आहे आणि स्पेशली इतकं रेकग्निशन मिळत आहे, so it feels very motivating.
ही स्पर्धा जी होती ब्लिट्स, ही रॅपिड होती, कशा पद्धतीने तू तयारी केली होती आणि काही खास रणनीती आखली होती का? आणि वर्ल्ड नंबर वन समोर येतोय तेव्हा डोक्यात काय विचार सुरू होते सगळे?
ह्याच्यासाठी पहिल्यापासून तयारी तर केली होती टुर्नामेंटसाठी. तिच्या अगेन्स्ट नाही केली होती because मला माहिती नव्हतं आम्ही कोणासोबत खेळणार आहे. सो ऑलमोस्ट लास्ट मोमेंट माहिती पडलं की तिच्यासोबत खेळणार आहे आणि ऑलमोस्ट खूप जास्त टेन्स आणि क्रुशल गेम होता, कारण की आम्ही सेमीफायनल्समध्ये होतो आणि आम्हाला फायनल्समध्ये जायचं होतं. सो आम्ही ऑलरेडी एक गेम हरलो होतो आणि नेक्स्ट गेममध्ये मला माहिती होतं दॅट आम्हाला ऑलमोस्ट ऑल आउट जायला लागेल, नाहीतर आम्ही डिस्क्वालिफाय होऊन जाऊ. तर जेव्हा तिच्या अगेन्स्ट खेळत होतो, आम्ही डोक्यात तर नाही ठेवू शकत की ती वर्ल्ड चॅम्पियन आहे, कारण की ऑलमोस्ट थोडंसं फिअर येऊन जातं. तर मी फक्त तिच्या पीसेसच्या अगेन्स्ट खेळत होती आणि it was quite fast the whole game. तर डोक्यात नाही गेलं की ओ, इवन मी जिंकायच्या नंतर थोडा वेळ लागलं त्याला सिंक इन व्हायला.
म्हणजे जागतिक स्तरावर सध्या भारताचा जो बुद्धिबळामधला दबदबा आहे तिथे परत एकदा तू झेंडा उंचवला आणि खुद्द पंतप्रधानांनी सुद्धा तुझं अभिनंदन केलंय. काय काय कसं वाटतंय, देशाचा पंतप्रधान सुद्धा अभिनंदन करतोय, तुझी कामगिरी तर जबरदस्त होत्याच जागतिक स्तरावर.
Prime Minister, Honourable Prime Minister Narendra Modi सरनी जे लिहिलं ते खूप मोटिवेटिंग वाटलं आणि खूप एन्करेजिंग आहे. त्यांनी मल्टिपल ओकेजन्सवर खूप मोटिवेट केलं आहे स्पोर्ट्स पर्सनला. सो ते ते वाचून खूप चांगलं वाटलं.
मी पण तुला अनेक वर्षापासून बुद्धिबळाचा सराव करताना पाहतो, बराच त्याग केलेला आहे तू, अगदी बालपणापासून पाहतोय. सगळ्यात कमी वयातली शिवछत्रपती पुरस्कार विजेता विजेती तू ठरलेली होती. त्यानंतर एक एक पाऊलं पुढे त्या गेले, खूप मोठा त्याग आहे. बालपणी आम्ही जेव्हा तुझ्या घरी आलो होतो तेव्हा मला आठवतं की तू कार्टून नेटवर्क वगैरे पाहत नव्हती, एकदम डेडिकेटेड. कोणत्याही खेळात म्हणजे पुढे जायचं असेल तर त्याग फार गरजेचा असतो. काय सांगशील तू, कसा हा संपूर्ण प्रवास राहिला? आईबाबांनी पण खूप मेहनत घेतली आहे प्रचंड.
हो, I think आईबाबांचा तर डेफिनेटली सगळ्यात मोठा रोल आहे ह्याच्यात आणि ऑल्सो गॉडचा, माझी पूर्ण फॅमिलीचा, सपोर्ट सिस्टमचा, माझी बहीणचा. सो डेफिनेटली आता एंड तर नाही झाली आहे, जस्ट बिगिन झाली आहे जर्नी. आणि ह्याच्यानंतर पण I think खूप सारे सॅक्रिफायसेस आहे, अप्स आहे, डाऊन्स आहे, बट मी आपलं बेस्ट देणार.
पुढचं टार्गेट काय आहे तुझं?
आता नेक्स्ट मंथ वर्ल्ड कप आहे, तर त्याच्यासाठी प्रेपरेशन सुरू आहे आणि त्याच्यात चांगले करायचं आहे.
तर दिव्या आपल्यासोबत होती. खरं तर जबरदस्त अशी जागतिक स्तरावर तिची कामगिरी राहिली आहे. चौसष्ट घरांची राजा म्हणण्यापेक्षा राणी ती पूर्णपणे ठरलेली आहे आणि सर्व स्तरातून तिचं कौतुक सोहळ्यात आणि पुढचे ध्येय सुद्धा तिने निश्चित केले आहे आणि तिच्या वाटचालीकरता आपण तिला शुभेच्छा देऊया. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुते, अमर काणे, नागपूर.
Zee चोवीस तास.